माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व बांधवांनो आणि भगिनींनो, आजचा हा उत्साह जो आहे तसा तो सगळ्या राज्यभर साजरा होतो आहे. राज्याच्या बाहेर सुद्धा लोक साजरा करताना व्हिडिओ पाठवत आहेत. परंतु आज आपल्याकडे येत असताना भिवंडी काय, शहापूर काय, इगतपुरी काय, सगळीकडेच नाशिक वगैरे येताना ह्या रस्त्या नाशिक येवला रस्त्यावर सुद्धा विंचूरला, निफाडला आपल्यासारखे हजारो माझ्यावर प्रेम करणारे सगळे लोक जे आहेत हे आतुरतेनं वाट बघत, प्रचंड उत्साह होता. तसं काय मी आजच काय मंत्री होतो अशातला भाग नाही. जवळजवळ नववी का दहावी शपथ आहे मंत्रिपदाची. पण यावेळचा हा उत्साह त्याच्या पाठीमागे जे आहे, एक त्याला काही महिन्यापासून थोडीशी दुःखाची, थोडीशी चिंतेची अशा प्रकारची जाणीव जी आहे लोकांच्या मनामध्ये की असं का होतं, असं का, असं का, कशासाठी, ही जी जाणीव, हे जे दुःख, जे टोचणी होती, ती टोचणी निघाल्याबरोबर लोकांच्या मनामधला आनंद जो आहे हा उफाळून बाहेर आला. अर्थात या आनंदाची सुरुवात ही त्यावेळेला झाली ज्यावेळेला लासलगाव येवला मतदारसंघाची मतमोजणी झाली. त्या दिवसापासून खरं तर या आनंदाला सुरुवात झाली. अनेकांना वाटत होतं की काही खरं नाही आता. अनेकांना अगदी मुंबईपर्यंत आमच्या कार्यकर्त्यांना पण वाटायचं, नेत्यांना सुद्धा वाटायचं भुजबळ साहेब अडचणीत आहे. अनेक लोक जे आपल्या बरोबर असायचे ते सुद्धा कधीतरी उघडपणे, कधीतरी गपचूप ते विरोध करायला तयार झाले. ज्यांच्यासाठी आपण वर्षानुवर्ष राबलो राबलो काम झाल्यामुळे, तिथल्या लोकांचे प्रश्न सुटल्यामुळे लोकांच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू उभे राहिले. तीच मंडळी दोन महिन्यानंतर मात्र काय झालं ते कळत नाही. हिंदीमध्ये म्हटलेलं आहे, वक्त दिखाई नहीं देता मगर बहुत कुछ दिखा देता है. वक्त दिखाई नहीं देता मगर बहुत कुछ दिखा देता है. अपनापन तो हर कोई जताता है, अपनापन हर कोई जताता है, मगर अपना कौन है वो वक्त आने पर बताता है. अतिशय चांगलं एकानं म्हटलेलं आहे, लोकांच्या मध्ये जे आहे ते असं का होते आम्हाला कळत नाही. पण एखाद्या शायराने म्हटलं, कभी फूल कभी शोला कभी शबनम की तरह, कभी फूल कभी शोला कभी शबनम की तरह, लोग मिलते हैं बदले बदले हुए मौसम की तरह. जसा आपला एक मौसम बदलतो तसं लोक पण का बदलतात हे कळत नाही मला. म्हणून म्हटलं की जैसा कभी फूल कभी शोला कभी शबनम की तरह लोग मिलते हैं बदले हुए मौसम की तरह. बरोबर राहिल्या मी आपला अतिशय आभारी आहे. आणि मगाशी जे हिंदीत मध्ये सांगितलं ते दुसरं पण असं म्हणता येतं, मुश्किलों के दौर पर जब कठीण अडचणी असतात, मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ लेता. आपल्यावर संकट आलं ना, आपण गेलो, अरे बाबा मला नाही नाही मी आज आजारी आहे, मी तिकडे गेलो, नाही मला तिकडे मामा कोणी माझ्याकडे लग्न आहे, माझ्याकडे येऊ आहे ते आहे, है ना. मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है, पण हारी हुई बाजी जो पलट देता है वही असली.